काल आपण या भागामध्ये आलो होतो, काल व्हिडिओ काढला होता ड्रेनेज लाईन बद्दल आणि इथं रस्ता खराब आहे त्याच्याबद्दल. पण आता तुम्ही बघू शकता की स्थानिक नागरिक जे आहेत त्यांनी सगळं सामान वगैरे काढलेलं नाही आणि त्या ताई वगैरे थांबलेले आहेत. पण रात्री अचानक पाऊस आल्यामुळे ही पूरजन्य परिस्थिती शांतीनगर भागात निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही पलीकडच्या बाजूला बघू शकता की बरेच नागरिक थांबलेले आहेत आणि ते सगळं सामान बिमान काढून थांबलेले आहे. म्हणजे नागरिकांना, अनेक नागरिकांना अचानक पावसाचं पाणी आल्यामुळे बराच त्रास झालेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, या वस्तीमध्ये बरंच पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि नागरिकांना जे सामान काढायचं होतं ते सामान ह्या कार्यकर्त्यांनी काढलेलं. ते कार्यकर्त्यांना दाखवा जरा नंदू भाऊ. हे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सामान वगैरे काढलेलं आहे. आणि भीमराव, तुम्ही सामान काढलं का? काय त्रास?
काय नाही, काय नाही काढलं.
प्रशासनाने तुम्हाला काय मेसेज वगैरे पाठवला होता की सामान काढा म्हणून का कोण आलत?
नव्हता.
तर प्रशासनाने सामान काढा म्हणून असा काहीच मेसेज नाही पाठवला. म्हणजे रात्री अचानक पाणी आलं.
अचानक पाणी आलं.
बरेच नागरिकांचा असाच प्रश्न निर्माण झाला की अचानक पाणी आल्यामुळे तुम्ही काय सामान काढलं का? फ्रीज वगैरे राहिलं?
नाही काढलं.
म्हणजे फक्त लोकांनी कागदपत्र काढलेले आहेत. एवढ्या नागरिकांनी फक्त कागदपत्र काढलेले आहेत आणि सामान काढण्यासाठी काहीच चान्स नाही मिळाला. प्रशासनाने पहा असं वास्तविक पाहता प्रशासनाने पोलिसांना किंवा सूचना अलर्ट केली पाहिजे होती की नागरिकांनी सामान बाहेर काढावं म्हणून. तर आमच्या मावशी आहेत. मावशी, ओ तो का, तो का? अहो, हे काय न्यूज चॅनल आहे का? माझं फेसबुक वरती चालू आहे. या या, तुम्ही रोज बघताय, तुम्ही आज या चॅनल वरती आपले. चला, मला एवढंच सांगायचं की प्रशासन कोण आलतं का इथं सांगायला?
हा, रात्री आले होते कोणते.
तुमच्या भागात आले होते?
हा, या साईडला येऊन गेले.
आणि वयस्कर लोकांना काढायला प्रशासनाचे लोक आलते का?
नाही नाही, अजून कोण नाही आलं.
कोणाच नाही काढलं. म्हणजे नेहमीप्रमाणे आपणच आपली मदत करतो.
नाही. हा, हा, आम्ही आमची मदत केली.
आणि हे न्यूज चॅनल वरती सांगतात की आम्ही लय मदत केली लोकांना. नेते लोक फक्त चॅनल वरती येणार, आम्ही लोकांना मदत केली, राशन दिलं, पण योग्य वेळी कोण नसतं.
नाही ना.
आपण आपली मदत करतोय.
आम्ही आमचीच करतो मदत. आम्ही सामान बिमान सगळं काढलंय बाहेर.
तुम्हाला तर वेळ मिळाला का काही सामान काढताना?
नाही नाही, पहाटच पाणी घुसलंय घरात.
काही नागरिक असे आहेत की त्यांना फक्त फक्त आणि फक्त कागदपत्र काढलेले आहेत. फ्रीज, टीव्ही सगळं आतमध्ये नुकसान झालेलं आहे सगळ्या नागरिकांचं. तर आमचे विशांत भाऊ कांबळे आहेत. भाऊ, नागरिकांना बराच त्रास झालेला, तुम्ही नेहमी मदत करता सामान वगैरे काढण्यासाठी. आज का काय प्रॉब्लेम झाला रात्री?
नाही, सामान वगैरे काय मेन मेन सामान राहिले, कागदपत्र लोकांनी काढलेले बाहेर.
तर स्थानिक आपले कार्यकर्ते ते नेहमी नागरिकांना मदत करत असतात, विशांत भाऊ कांबळे आणि अतुल भाऊ सुद्धा आहेत. भाऊ, लोकांना मदत केली ना आपण?
हो, केले ना. सकाळपासून आम्ही भाऊ आम्ही सोबत आहे. पहाटेपासूनच आम्ही सामान काढायला मदत करतो सगळ्यांची.
पहाटेपासून लोकांना सामान काढायला मदत करतात. ते स्वतःची झोप सोडून, स्वतःचा परिवार सोडून आणि स्वतः ते पूरग्रस्त, त्यांच्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. तर प्रशासनाने लक्ष द्यावं की नागरिकांना फक्त मेसेज करणे हा महत्वाचा नाही, त्यांनी पण माणसं पाठवले पाहिजे. वयस्कर लोक कसे पुरातून बाहेर येणार त्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
पाणी आलेलं आहे. तुम्हाला कोणी मदत केली का नाही?
कुणी काय नाही केलं, काय नाही केलं.
काय नाही केलं, सगळं सामान डुबलेलं आहे.
हा, सगळं डुबले.
आता ज्यांच्या घरामध्ये कोण पुरुष कार्य करता नाही आणि कार्यकर्त्यांना वेळ नाही मिळाला तर त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं. तुम्ही बघू शकता कुठे पाणी गेलं? नंदू भाऊ जरा दाखवते.
इकडे.
सारखा सारखा जरा मावशींचं घर दाखवा. जा जरा जाऊन ये. बस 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 नंदू मावशी, ठीक आहे मावशी, तुम्ही घरात घेऊन जाता. हे नेते मंडळी ना पहिले रात्री 12 वाजता यायचे, घर खाली करा, मदत करायची, प्रशासन यायचं. आता कोण येते? हा, तर तुमच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे? नागरिकांना तुम्ही मदत केली का?
मदत लय केली आम्ही आज. सगळ्यांचं सामान विमान बाहेर काढून दिलं, सगळं व्यवस्थित
वाहून गेलं सामान.
तर भाऊ, सामान होऊन गेले का?
हा, पूर्ण सामान वाहून गेले.
बऱ्याच नागरिकांचा असा प्रश्न आहे की
पूर्ण घरामध्ये सामान आहे, पर आम्ही टोकाला सगळं रेशन पाणी आम्ही असं सोडून आलो.
बघा, नागरिकांचं टीव्ही, फ्रीज, राशन सुद्धा राहिलेलं आहे. फक्त कागदपत्र आणले.
कागदपत्र ही काय एवढी पिशवी आणली ते बी सगळं.
नशीब ते तरी मिळालं.
की आहे ना, सामान काढलंय, पाणी नाही येणार म्हणून, म्हणजे पाणी नाही येणार म्हणून, आणि काय जण तसंच ठेवलं आणि निघून गेलं. माहित पण नाही येणार म्हणून तसंच सामान ठेवलं.
पाणी जास्त नाही येणार म्हणून. पण नेमका मुद्दा असा आहे की पलीकडे जे काम चालू आहे प्रशासनाचा जायका प्रकल्प, त्याच्यामुळे पाणी आपल्या इकडे येते. नाही तर 10-10 वर्षाशिवाय पाणी नाही आलेलं आपल्या इकडं.